मित्रांनो, नवीन विषय आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे की बऱ्याच आपण बघतो, ज्या दत्तक घ्यायचं असतं बरेच लोकांना काही कारणास्तव आणि मूल दत्तक घेत असताना अज्ञानामुळे तसेच कायदेशीर प्रक्रिया माहिती नसल्यामुळे कायदेशीर ते मूल दत्तक घेतल्या जात नाही. त्याच्या कायदेशीर दत्तक मूल कसं घ्यावं याबाबत जास्त लोकांमध्ये जागृती नाही आहे, माहिती नाही आहे. बरेचसे लोक जे वकील लोकंसुद्धा असतात, ॲडव्होकेट्स, ते त्या क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करत नाही. त्यामुळे जेव्हा एखादा सामान्य माणूस मूल आपलं दत्तक घेण्यासाठी किंवा देण्यासाठी जात असतो, त्यावेळेस त्याला कायदेशीर सल्ला मिळत नाही. त्यामुळे मूल फक्त तोंडी किंवा एका बॉन्ड पेपरवर किंवा नोटरी या प्रकारे दत्तक डीड केल्या जाते. परंतु सदर कायदेशीर प्रक्रियेचं पालन न करता जे दत्तक डीड दिल्या जाते, तर ते त्यासाठी त्या मुलाला आणि कुटुंबाला खूप अशा अडचणींना सामोरे जाऊ लागू शकतं. कारण की भविष्यामध्ये प्रॉपर्टीवरून म्हणा किंवा विविध कारणावरून म्हणा वाद निर्माण होतात आणि त्यामुळे त्या मुलाचं किंवा त्या कुटुंबाचं फार असं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. तसेच ज्यांनी मूल दत्तक देणार आहेत त्यांनासुद्धा जबाबदाऱ्या त्याच्यावर पडू शकतात आणि ज्यांनी मूल घेतलेलं आहे त्यांनासुद्धा सदर मूल त्यांचंच आहे हे सिद्ध करता येणं शक्य नाही, कारण कायदेशीर प्रक्रियाचं पालन न झाल्यामुळे. त्यामुळे आपण या ठिकाणी आज बघणार आहोत की कायदेशीर प्रक्रिया काय आहे. भारतामध्ये मूल दत्तक घेण्यासाठी एक प्रक्रिया असते. याच्यामध्ये दोन प्रकारे आपण मूल दत्तक घेतलं जातं. एक in country adoption आणि inter country adoption. In country adoption म्हणजे भारतातल्या भारतामध्ये ॲडॉप्शन घेणं आणि इंटर कंट्री म्हणजे भारताचे बाहेरचे जे लोक आहेत ते सुद्धा ॲडॉप्शन घेऊ शकतात किंवा देऊ शकतात. आणि यासाठी खूप मोठी अशी प्रक्रिया आहे इंटर कंट्रीसाठी, तसेच इन कंट्रीसाठी सुद्धा खूप मोठी प्रक्रिया आहे. परंतु ही प्रक्रिया थोडक्यात सांगणं शक्य नाही. त्यामुळे जर कुणाला in country other than relatives child adoption घ्यायचं असेल.